क्रांतिकारी आदिवासी युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य K.A ग्रुप तालुका akole संघटनेची ही प्राथमिक बैठक आज आपण राजूर येथे घेत आहोत. या बैठकीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकाच्या संदर्भात आपण आज ही मीटिंग लावली होती. या मीटिंगमध्ये आपल्या ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्यामध्ये तरुणांचा कुठेही प्रतिनिधित्व आम्हाला दिसत नाही. तरुण आज तुम्हाला आंदोलनाला लागतो, आज तुम्हाला तरुण आवाज उठवायला तुम्हाला पाहिजे आणि तरुण फक्त तुम्हाला निवडणुकीला प्रतिनिधित्व द्यायला तुम्हाला जड जात आहे किंवा तो तुम्हाला तरुण नकोय. हे कुठेतरी अन्यायकारक तरुणांवर प्रत्येक कार कार्यकाळात होता होत आहे. आम्ही K.A ग्रुप तर्फे हा एक मंच आहे, आमची काही भूमिका आज आम्ही मांडतोय. आम्ही K.A ग्रुपच्या वतीनं या स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये या तरुणांच्या पाठीमागे उभं राहणार आहे. या तरुणांना प्रतिनिधित्व आम्ही संघटनेच्या मार्फत देणार आहे. आमच्या या संघटनेला अनेक संघटना सहमत आहेत. आम्ही अनेक संघटना तसेच अनेक समविचारी सामाजिक कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन ही निवडणूक आम्ही लढणार आहोत. सध्या तालुक्यामध्ये प्रस्थापित घराणेशाही यांनाच प्रतिनिधित्व कुठेतरी त्यांची सेटलमेंट दिसते, परंतु जो सर्वसामान्य तरुण आहे तो रस्त्यावर उतरणारा तरुण आहे, आंदोलन करणारा तरुण आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये केसेस अंगावर घेणारा तरुण आहे, तो या निवडणूक प्रक्रियेमध्ये आम्हाला कुठं दिसत नाहीये. आम्हाला हे कुठेतरी अन्यायकारक ही गोष्टी थांबल्या पाहिजेत. तरुण फक्त आम्हाला एक असा प्रश्न पडलाय की तरुणांनी आता बहिष्कारच घातला पाहिजे का मत मतदानावर? जर तुम्ही तरुणांना प्रतिनिधित्व देत नाही तर मग तरुणांनी फक्त तुमच्या सतरंजा उचलायच्यात का? आज तुम्ही समाजाला आणि जनतेला फक्त गृहीत धरतायत. तुम्हाला असं वाटतंय आम्ही कोण काही करू, कोणतीही भूमिका घेऊ आणि हा तरुण आहे तर काही पैशासाठी विकला जाणार आहे, हा तरुण तुमच्या पाठीमागे येणार आहे, पण साफ चूक आहे. आज मी शंभर टक्के शंभर टक्के आश्वासन देतो, शंभर टक्के या K.A ग्रुपच्या माध्यमातून एक सूचना करतो या तालुक्यातील जनतेला की ह्या तालुक्यातील जी जनता आहे ते विरोधी पक्ष ने पक्षनेत्याचे काम करेल. ही तालुक्यामध्ये जे K.A ग्रुप आहे, इतर जे समविचारी संघटना आमच्या सोबत आहेत ते सर्व विरोधी पक्षाच्या काम भूमिकेत असणार म्हणजे असणार, एवढं मी तुम्हाला आवाहन करतो.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आदिवासी एकजुटीचा विजय असो.
डॉक्टर साहेब आंबेडकरांचा संविधानाचा.
विजय असो. विजय असो.